नमस्कार मित्रांनो, पीएम किसान योजनेचा वीसव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर करण्यात आली आहे. या योजनेचा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहे. पीएम किसान योजनेचा वीसवा हप्ता, ज्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत होता, तो हप्ता आता दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. नऊ करोड सत्तर लाख पेक्षा अधिक शेतकरी बांधवांना या हप्त्याचे वितरण हे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. या योजनेचा मागील हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पात्र शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला होता. त्याला जवळजवळ आता पाच महिने पूर्ण झालेले असून दर चार महिन्याला हप्ता जमा होत असताना सुद्धा या वीसव्या हप्त्याला आता पाच महिने पूर्ण होऊन झाल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर दोन हजार पीएम किसान योजनेचे जमा होणार आहेत. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये जमा केले जातात. त्याच धर्तीवर नमो शेतकरी महासन्मान योजना चार महिन्याला दोन हजार प्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. या योजनेचे देखील लवकरच दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. म्हणजे पीएम किसानचे दोन हजार आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार असे एकूण मिळून या पंधरा तारखेच्या आतपर्यंत चार हजार रुपये पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. शेतकऱ्यांना पेरणी काळात पीएम किसान आणि नमो शेतकरीचे पैसे मिळतील अशी अपेक्षा असताना केंद्र आणि राज्य शासनाकडून या पैशाला बराच वेळ लागल्यामुळे शेतकरी या दोन्ही हप्त्याची आतुरतेने वाट पाहत होता. पण आता या शेतकऱ्यांच्या वाट पाहण्याची प्रतीक्षा संपली असून येत्या दोन ऑगस्ट रोजी पीएम किसानचा हप्ता दोन हजार रुपये हा पात्र शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार असल्याने शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. पीएम किसान योजनेचा मागील हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी जमा झाला होता आणि त्या पुढील हप्त्याची तारीख ही चोवीस जून रोजी चार महिने पूर्ण होऊन देखील हा हप्ता जमा होत नव्हता. त्यामुळे शेतकऱ्याच्या नजरा या पीएम किसान हप्त्याकडे लागलेल्या होत्या. त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ताही आलेला नव्हता. अशा या एकूण चार हजार रुपयाच्या हप्त्याची आता लवकरच तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. धन्यवाद.